नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? रात्रीचे बारा वाजत आलेले आहेत आणि मी ऑनलाईन आलेलो आहे. ज्येष्ठा गौरी पूजन आज झालेलं आहे. ज्येष्ठा गौरी पूजन झालेलं आहे आणि माझ्या घरीसुद्धा श्री महालक्ष्मी विराजमान आहे. ज्येष्ठा गौरी माझ्या घरीसुद्धा बसवलेले आहेत. तुम्ही कोणी कोणी ज्येष्ठा गौरी बसवलेले आहेत त्याचे फोटो कमेंट बॉक्समध्ये टाका मित्रांनो. कसे आहेत तुम्ही? आज खूप दिवसातून मी ऑनलाईन आलेलो आहे, लाईव्ह आलेलो आहे. दोन दिवस खूप बिझी होतो, जास्त व्हिडिओही अपलोड केले नाहीत, कारण गौरी आगमनाची तयारी होती, गणपती बाप्पाची तयारी होती. गौरी आगमनाला इतका भयंकर आवरायला लागतो ना बघा मित्रांनो, खूप त्रास होतो. एकट्या लेडीजला ते होत नाही, त्याच्याला जेंट्स हातभार लावावाच लागतो. छत घालणे, बाहेरचं सामान आणून देणे आणि छोट्या मोठ्या गोष्टी असतात, ते जेंट्सलाच करावं लागतात. आणि जेंट्सनीच हातभार लावल्याशिवाय ज्येष्ठा गौरीचं तर आगमन होत नाही आहे. त्यामुळे एकटी घरातील लेडीज काय काय करणार, म्हणून कामाच्या व्यस्त शेड्यूलमधून मीही आराम करून ज्येष्ठा गौरीच्या आगमनाची तयारी केलेली आहे. आता रात्रीचे बारा वाजत आलेले आहेत. आता आमच्या घरातील तुम्हाला मी ज्येष्ठा गौरींचे दर्शन दाखवत आहे बघा मित्रांनो. ज्येष्ठा गौरी कशा असतात, काय असतात, खूप तुम्हाला मी दाखवणार आहे, त्यांची माहितीही तुम्हाला सांगत सांगणार आहे. तर दाखवतो मी तुम्हाला बघा.
असे माझ्या घरातील ज्येष्ठा गौरी आहेत बघा मित्रांनो. अशा महालक्ष्मी विराजमान आहेत. ही ज्येष्ठ आहे गौरी आणि पलीकडची कनिष्ठ गौरी आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे. असं हे ज्येष्ठ गौरीचं रूप हसरं आणि खुलून आलेलं आहे. घरी ज्येष्ठा गौरीचं आगमन असतं. आणि या गौराई खूप अशा नवसाला पावत असतात बघा मित्रांनो. ज्येष्ठा गौरीच्या आगमनाची तयारी अशा पद्धतीने केलेली आहे. बघा, तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओ. केळी ठेवलेले आहेत तिकडे, सफरचंद, मोसंबी, पेरू, सीताफळ, डाळिंब, आवळा, अननस, फराळाची ताटं, लाडू, चकली, शंकरपाळ्या, करंजी. ही धान्याची रास आहे बघा.
आणि ज्येष्ठ गौरीच्या आगमनाच्या आठ दिवस अगोदर धान्य राशी लावल्या होत्या, ते बरोबर ज्येष्ठा गौरीच्या आगमनाच्या वेळेस अशा एवढ्या मोठ्या उगवतात बघा. त्याच्यामध्ये काय काय लावले सांगतो की मक्याचे बीज लावलेलं आहे, गव्हाचं बीज आणि ज्वारीचं बीज लावलेलं आहे बघा. अशा पद्धतीने आम्ही गौरीचा थाटमाट आणि मनोभावे सेवा करत असतो बघा मित्रांनो. आणि ज्येष्ठा गौरींना जेवण्यासाठी केळीच्या पानावर त्यांना आमंत्रित केलेलं आहे. हे केळीच्या पानावर त्यांना नैवेद्य दिलेला आहे बघा मित्रांनो. दोन ताटं श्री ज्येष्ठा गौरींना आणि एक केळीचं पान जे आहे ते गणपती बाप्पांना. शंकर शिंदे, आई वडील चरणी नतमस्तक माऊली, नतमस्तक माऊली. आणि हे घरातील आहे श्री महालक्ष्मी देवी बघा. आपल्या घरामध्ये जागृत देवस्थान आहे महालक्ष्मी देवीचं आणि रोज सेवा होत असते महालक्ष्मीची. नाकामध्ये नथ ज्येष्ठा गौरीच्या सोन्याची आहे बघा मित्रांनो. दर्शन घ्या आईसाहेबाचे. आईसाहेब व्हिडिओ बघणाऱ्यांना सुखी ठेव, आनंदी ठेव, तुझा आशीर्वाद असाच राहू दे. सर्वांना आनंदित ठेव, सर्वांना सुखी ठेव आई. सर्वांच्या इच्छा पूर्ण कर. हे अशा पद्धतीने ओटी भरलेली आहे.
ड्रायफ्रूट पण ठेवलेले आहेत बघा. मनुके, साखर, साबुदाणा, काजू, बदाम, नारळ, केळी हे असं सर्व ठेवलेलं आहे बघा मित्रांनो. ज्येष्ठा गौरीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई जगदंबा तुम्हाला सर्वांना सुखी, समाधानी आणि आनंदी आनंद देईल, सुखी समाधानी ठेवेल अशी ज्येष्ठा गौरीच्या चरणी प्रार्थना करतो मित्रांनो. चला आता खूप वेळ झालेला आहे, आता मी ऑनलाईन बंद करत आहे. सर्वांना पुन्हा एकदा ज्येष्ठ गौरीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री महालक्ष्मी देवी, आई तुळजाभवानी तुम्हाला उदंड आयुष्य देवो, सुख समाधान प्रत्येकाच्या घरी नांदो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मन्या प पप्प्याची कॉमेडी. नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? चला आता आपण आमच्या घरातील ज्येष्ठ गौरींचे दर्शन घेतलेलं आहे बघा मित्रांनो. धन्यवाद. पुन्हा मी लवकर ऑनलाईन येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. तुमच्या सपोर्टमुळंच माझ्यासारख्या छोट्या यूट्यूबर्सची मदत होईल मित्रांनो. आणि मी जास्त स्टार होण्यासाठी किंवा पैशासाठी काही करत नाही आहे, फक्त मी टाकलेले व्हिडिओ आणि देवाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवावं आणि तुम्हाला दर्शन मिळावं हीच माझी इच्छा असते, म्हणून मी माझी व्हिडिओ टाकत असतो बघा मित्रांनो. चला धन्यवाद, पुन्हा भेटू आपण. Bye, good night.